शुभ दुपार, नमस्कार सर्वांना. तर इथे मी तुळस लावायची होती मला, तर रोपटे आणायला गेले होते वरती. गच्चीवर रोप उगलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता किती छान छान रोप उगलेलं आहे. आणि आदल्या दिवशी पाणी पडलं होतं तर छान उपटून येत होतं ते. तर मी गेले होते रोप आणायला, 3-4 रोप घेतले मी इथून उपटून. तर दारामध्ये तुळस लावायला, तर दारामध्ये तुळस पाहिजे, खूप छान वाटतं दारामध्ये तुळस असली तर. अगोदर होती माझी पण वाळून गेली होती ती, त्याला पानं नव्हते राहिले. तर म्हटलं चला नवीन लावूया. तर माती आणली होती मी. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान तुळस उगलेले आहे. तर 3-4 रोपे उपटून घेतली मी. तर आता इथे खाली आले मी, उपटून आणले तुळशीचे रोपं. आणि एक भरणी होती माझ्याकडे, म्हणजे त्याचा वापर नव्हते करत मी. तर म्हटलं चला आता वेळेवर कुठून म्हणजे कुंडी आणल्यापेक्षा मग घरच्याच भरणीचा वापर करूया. तर इथे मी छिद्र पाडून घेतलं त्या भरणीला, चाकूच्या साहाय्याने चाकू गरम करून थोडं छिद्र पाडलं खालच्या साईडनं आणि वरच्या साईडनं, कारण छिद्र पाडल्यावर ते पाणी थोडंसं झिरपतं, नाहीतर मग तसंच राहतं भरणीमध्ये आणि झाडं खराब व्हायची भीती असते. तर माती थोडीच होती, तर म्हटलं तेवढीच आता रोपं पण मोठे मोठे होतात, नाही म्हणजे लावले नाही, उपटून नाही आणले तर आणखी मोठे होतील. आता नंतर आणखी मग माती सांगेल मी कोणाला. तर घरी गावाकडे जर गेले तर मग त्यांना सांगेन आणायची. तर इथे तेवढेच मातीत लावून घेत आहे आता. त्यामध्ये पाणी टाकलं, मातीमध्ये माती चांगली ओली होऊ दिली आणि काडीच्या साहाय्याने काडीने गोल छिद्र मध्यभागी छिद्र करून घेतलं आणि त्यामध्ये तुळशी लावून दिली. आणखी जर माती आणली तर मग आणखी त्यामध्ये टाकी तुळशीमध्ये भरणीमध्ये. तर भरणीचा अशा प्रकारे रिकामे आपले घरी जर भरणे असले तर कुंडी म्हणून त्याचा वापर तुम्ही करू शकता. तर खूप मोठी भरणी होती, छान होती. तर त्याला मी आणखी नंतर मी डेकोरेशन करेन त्याला आणि नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी तुळस लावून घेतले आणि ते बाहेर ठेवून दिले. आणि नंतर मी ते ब्लाऊज शिवण्यासाठी घेतले होते. ब्लाऊज शिवण्यासाठी घेतलं, कटाई करून ठेवलं होतं मी अगोदर. तर म्हटलं आता चला शिवून घेऊया.
तर दररोज शिवील म्हटलं तर म्हणजे कटाया करून ठेवते आणि शिवायला म्हणजे टाईमच भेटत नाही. घरातले कामं, स्वयंपाक, सगळेच कामं 12 साडेबारा वाजतात, 12 वाजतात आणि नंतर मग व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, त्याला उशीर म्हणजे उशीर लागतो. तर आज म्हटलं लवकर आवरलं तर म्हटलं ब्लाऊज शिवून थोडं शिवूया, जेवढं झालं तेवढं. नंतर 4 वाजता श्रेया येते, तर तिला आणखी काहीतरी करून द्यावं लागतं खायला. पुन्हा ती 4 वाजता ट्युशनला जाते, क्लासला. तर इथे आता ब्लाऊज 4 टक्स ब्लाऊज आहे कस्टमरचं, शेजारच्याच ताईचं आहे आमच्या. तर 4 टक्स ब्लाऊज, उंची आहे त्याची 15 इंच आणि छातीचं माप आहे त्याचं 36 इंच आणि शोल्डर आहे, शोल्डर आणि गळा 5.25 इंच घेत असते मी. तर शोल्डर त्यामध्ये शोल्डर 3 इंच घेत असते आणि 2.25 इंच गळा. तर इथे मी मधात मटेरियल पोहोचले होते, चक्की सुरू झाली आमच्या शेजारच्या ताईची. तर तिथून मला ज्वारीचं पीठ आणायचं होतं दळून. तर त्यांना विचारलं मी की दळून देता का 2-3 किलो, तर त्या म्हणू लागल्या आणा ताई. तर इथं मी 2-3 किलो ज्वारी चाळली आणि दळून आणण्यासाठी त्यांच्याकडे दिली. म्हणजे एक टाईमचं ज्वारीचं आणि एक टाईम गव्हाचं. तर ज्वारीच्या भाकरी करण्यासाठी. तर इथे मी ब्लाऊज जोडून घेतला आहे आणि त्याला टीप मारून घेतली खालच्या साईडनं, म्हणजे मागचा भाग, बॅक भाग, बॅकचा भाग जोडून घेतला आणि गळ्याचं पण येते तर 5.25 इंच आहे, तर शोल्डर मी 3 इंच ठेवते आणि गळा 2.25 इंच घेत असते आणि खालचा पण गळ्याचा भाग 2.5 इंच घेत असते आणि खालच्या पाठीची उंची आहे त्या ताईची 4.5 इंच, तर खाली तर वरती 2.25 आणि खाली 2.5 इंच असं रुंदी घेतली आहे आणि 10चा गळा झाला तो पूर्ण. तर त्याला असा गोल आकार देऊन घेत आहे आता. गोल गळा देऊन म्हणजे आकार देऊन घेतला आणि कट करून घेतला. तर त्याला आता टीप मारून घेणार आहे मी. तर इथे गळ्याला टीप मारून घेतली आहे.
तर इथे मध्यभागी इथे गळ्याच्या मध्यभागी म्हणजे इकडच्या साईडनं 4 आणि इकडच्या साईडनं 4 असे 4 इंचाचं अंतर ठेवून त्याला 4-4.5 इंचाचे टक्स असे पाडून घ्यायचे आहे आणि त्याला 2-2 टिपा थोडं खाली अर्धा पाऊण इंच ठेवायचा आहे रुंदी आणि निमुळतं घ्यायचं आहे, वरती टक्स पाडून घ्यायचे आहे दोन्ही साईडने. आता जास्त फोर टक्स आणि प्रिन्सेस कट असेच ब्लाऊज शिवतात, कटोरीचा आता जास्त शिवत नाही कोणी, जास्त टक्स दिसतात त्याचे. तर समोरचा फ्रंट भाग पण मी इथे जोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे सर्व म्हणजे दोन्ही भाग मी जोडून घेणार आहे. तर जास्त स्पीडनं जर मशीन चालवली माझी तर ते मधातच धागा तुटतो, काय प्रॉब्लेम झाला काय माहीत त्याला. मोटर आहे पण स्पीड काय जास्त एवढा नसतो, पण लगेच धागा तुटून जातो. तर इथे दोन्ही साईड मी जोडून घेतले आहे आणि गळा पाहू शकता तुम्ही, समोरचा गळा थोडा कट केला आहे, 6-6.5चा आहे गळा, 6.5-6चा. आणि ते फ्रंट भागाला पण असे 2.5-2.5 इंचाचे टक्स पाडून घेतले आहे. बाजूच्या साईडने जिथं आपण फिटिंग करतो त्या साईडने 3-3 टक्स पाडला आहे मोठा थोडा. तर इथे सर्व म्हणजे दोन्ही याला टक्स पाडून घेतले आहे आणि त्याला टिपा मारून घेतले आहे. तर दोन्ही पण याला मी टिपा मारून घेतल्या. तर माझा व्हिडिओ आवडल्यास मला नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि लाईक करा. तर असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन आहे त्याला प्रेस करा.
येथे मी क्रॉसपट्ट्या जोडून घेतल्या आहे. क्रॉसपट्टी मी 3.5ची घेत असते, एका साईडने 3.5 आणि एका साईडने 2.5 इंच. तर शिवून ते एका साईडने 3 होते आणि एका साईडने म्हणजे सॉरी एका साईडने 3.5 आणि एका साईडने 3 अशी क्रॉसपट्टी घेत असते मी. आणि नंतर मग एका म्हणजे 3 इंच होते, 3.5 3 होते आणि 3च्या 2.5 होते असे क्रॉसपट्टे. तर मी इथे जोडून घेतले आहे आणि ती पलटी करून घेत आहे. तर येथे मी दोन्ही पण क्रॉसपट्ट्या जोडून घेतल्या आहे. तर येथे श्रेया आली होती शाळेतून, तर तिला मी काहीतरी आता बनवून देते. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
तुझ्यासारखं पाहिजे तुला, दुसऱ्या डिझाईनचा नको.
तर भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये.
संध्याकाळी.
मी जो पाहिला होता तो.
हो, पप्पाच्या मोबाईल माझ्या याच्यावर हे होत नाही ना, ऑनलाईन पेमेंट करावं लागतं ना. माझं बाळ आलं शाळेतून. ए बाळा इकडे ये.
पाणी
श्रेयो इकडे ये ना बाळा. ए श्रेयो
मम्मी, गुलाबजामुन संपले.
इकडे ये. संपले बाळा, तू सकाळी खाय म्हणत खाल्ले नाही. इकडे ये. ए शरू इकडे ये म्हणजे करू.
मला काहीतरी खायला पाहिजे. किती वाजले? किती वाजले? किती वाजले?
आता काय 4 वाजले. माझे लाडूबाई आले शाळेतून 4 वाजता. का लाडूबाई?
किती वाजले? किती वाजले?
4. पडशील ना, काहीतरी करून खायला.